जुने पाठ्यपुस्तक इयत्ता दुसरी त्यातील एक धडा धाडशी शिवशंकर शिवशंकर मधुकर बिद्री नावाच्या मुलाच्या साहसाची ही गोष्ट अवघ्या दहा वर्षाचा हा मुलगा गणेशोत्सवानिमित्त तो किल्लारी गावी आपल्या आजोळी गेला होता तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव अनंत चतुर्दर्शी त्या रात्री शिवशंकर गाढ झोपेत होता अचानक त्याला जाग आली घर थरथरत होते भांडी वाजत होती पत्र्याचा आवाज येत होता जमीन हालत होती भूकंप भूकंप म्हणून माणसे ओरडत होती शिवशंकरने भूकंप शब्द ऐकला त्याचे आजी आजोबा गाड झोपेत होते तो त्यांना गदागदा हलवू लागला इतक्यात घराची मागील भिंत कोसळली आजोबा लवकर उठा बाहेर चला म्हणत शिवशंकर आजोबांना उठून बाहेर नेऊ लागलो आजोबा थकलेले होते त्यांचे पाय लटलटत होते हात कापत होते कसे बसे ते घराबाहेर पडले शिवशंकर आजोबांना म्हणाला तुम्ही इथे अंगणात बसा मी आजीला आणतो म्हणजे ती घरातच राहिली काय असे म्हणत आजोबा मटकण खाली बसले त्यांचे हातपाय गळाले एखाद्या लहान मुलाप्रमाणे ते हुतके देऊ लागले शिवशंकरने तिकडे लक्ष दिले नाही आता त्याला आजीची काळजी वाटत होती हो तो घरात धावत गेला वीज गेली होती घरात अंधार होता आजी ये आजी अगं कुठे आहेस तू असे म्हणत तो आजीला हका मारू लागला आजी देखील शंकर शंकर म्हणून ओरडत होती मला वाचवा मला वाचवा असा आजीचा आवाज त्याला ऐकू आला आवाजाच्या दिशेने शिवशंकर तिच्या जवळ पोहोचला तो आजीला धीर देत म्हणाला आजी चल पटकन बाहेर आजोबा बाहेर अंगणात आहेत ते सुखरूप आहेत दोघेही घराबाहेर आली शिवशंकरला आजोबांनी मिठी मारली आजी आजोबा दोघांच्याही डोळ्यातून अश्रू व्हावू लागले आजी शिवशंकरला पोटाशी घेऊन म्हणाली लेकरा तुझ्यामुळे आज आमचा जीव वाचला शिवशंकरच्या आईबाबांना ही गोष्ट समजली तेव्हा त्यांना शिवशंकरचा खूप अभिमान वाटला या साहसाबद्दल शिवशंकरला राष्ट्रीय वीरता पुरस्कार व राष्ट्रीय बालशौर्य पुरस्कार मिळाले त्यावेळेचे राष्ट्रपती डॉक्टर शंकर दयाल शर्मा व पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांच्या हस्ते हे पुरस्कार शिवशंकरला देण्यात आले अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा धन्यवाद